एकाच कुटुंबातील चार सदस्यांची देशसेवेसाठी निवड झाली. मूल शहरातील वार्ड नंबर 1 मध्ये राहणारे विनोद भेंडारे यांच्या दोन मुली व एक मुलगा व भावाचा एक मुलगा अशा चार जणांचा, यात दोन भावांचा CISF व एका मुलीचा नागपूर सिटी पोलीस तर दुसऱ्या मुलीचा महाराष्ट्र पोलीस गडचिरोली येथे कार्यरत आहे. वडील मजूर व आई गृहिणी. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीवर मात करून सर्व भावा बहिणींनी आपली स्वप्न पूर्ण केली. त्यामुळे मूल शहरात सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. सामाजिक कार्यकर्ते राकेश मोहुर्ले, माजी बांधकाम सभापती प्रशांत समर्थ, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण खानोरकर, राकेश ठाकरे, आनंद आकेवार, दत्तात्रय वाराणसीवार या सर्वांनी घरी जाऊन त्यांना नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
माझ्या आईचं स्वप्न होतं की तिचे तीनही मुलं ड्युटीवर लागावात आणि सोबतच माझा आशिष दादा, म्हणजे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा, तो पण आमच्या बरोबरीतच होता, म्हणून असं वाटत होतं की तो पण ड्युटीवर लागावा. म्हणून सर्वात आधी माझी ताई लागली 2018मध्ये.
त्याच्यानंतर मग आशिष सोमेश्वर भेंडारे हे 2020मध्ये लागले, मोठा भाऊ तो आमचा सर्वात. आणि त्यानंतर मग सोनल विनोद भेंडारे 2021मध्ये नागपूर सिटीला लागली.
आणि त्यानंतर माझं सिलेक्शन झालं आत्ता 14 तारखेला. माझं पण CISFमध्ये झालं. तर माझं स्वप्न पूर्ण झालं, जे की CISFमध्ये लागायचं होतं.